पाथर्डी तालुक्यातील जवळवाडी गावात सोमवारी मध्यरात्री झालेल्या भीषण दरोड्याच्या गुन्ह्याची नोंद करण्यासाठी बुधवारी सकाळी गावातील महिला पुरुष मोठ्या संख्येनं पाथर्डी पोलीस ठाण्यामध्ये दाखल झाले. तब्बल 3 तास चाललेल्या या ठिय्या आंदोलनामुळे पोलीस ठाण्यामध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. अखेर खासदार निलेश लंके यांनी स्वतः पुढाकार घेत ग्रामस्थांची बाजू पोलिसांपुढे ठामपणे मांडली. खासदार लंके यांनी पोलिसांना इशारा देत सांगितलंय की दरोड्याचा तपास 8 दिवसात लावावा, अन्यथा गावकरी शांत बसणार नाहीत. तपास पूर्ण झाल्यानंतर हरिनाम सप्ताहाच्या सांगता समारंभात पोलिसांचा जाहीर सत्कार करण्यात येईल. त्यांच्या या आश्वासनानंतर ग्रामस्थांनीही समाधान व्यक्त केलं.
त्या घटनेचा प्रथमतः मी निषेध व्यक्त करतो, कारण जवळवाडी या ठिकाणी संत भगवान बाबा, संत वामन भाऊ यांच्या सप्ताहाच्या निमित्ताने जे वर्गणी गोळा केली होती, त्याचबरोबरीने त्या शेतकऱ्यांनी काही कांद्याची पट्टी होती, असा मुद्देमाल 13 लाख रुपयाचा मुद्देमाल आणि ती चोरी दरोडाचा प्रकार घडला. आणि काल पोलीस स्टेशनला ज्या पद्धतीने आपल्याला मदत करणं अपेक्षित होतं ती झाली नाही. आज त्या निमित्ताने आता केकान साहेबांनी सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. सर्वात महत्त्वाची आपली मागणी एक आहे की तो दरोड्याचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आता मी या पोलीस स्टेशनचे संबंधित PI यांच्याशी फोनद्वारे बोललो, पण आपल्या शेवगाव रूटवरून जरांगे पाटील जात असल्यामुळं ते त्या ठिकाणी गेलेले आहेत. तर आपण त्या गोष्टी समजून घेऊ शकतो का आपण आल्यानंतर एखादा अधिकारी इथं पाहिजेच असा काय आपला हट्ट नाही. शेवट तो पण भाग आपला सुरक्षित राहिला पाहिजे. त्या त्या ठिकाणी गेलेले आहेत, तर त्यांनी संबंधित जाधव म्हणून PSI त्यांना तो गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिलेले आहेत दरोड्याचा. दुसरा आता यांनी सांगितलं की काल एक लांगटवाडीला एक घटना घडली, त्या घटनेचा सुद्धा साहेब लवकरात लवकर तपास लागला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे जो दरोडा घडलेला आहे, आता आमच्या काही लोकांनी सांगितलं की सप्त्याचा समारोपापर्यंत त्या चोरीचा तपास लागला पाहिजे. शेवट लोकांनी जी वर्गणी गोळा केलेली असती त्यामध्ये एक भावना असते. सगळ्यात मग तुमचे 13 लाख रुपये महत्त्वाचे नाही, पण ज्या सप्ताहासाठी वर्गणी गोळा केलेली असती त्यामध्ये एक भावना असते आणि ती भावना त्या ठिकाणी असते महत्त्वाची. त्यामुळे ते आरोपी लवकरात लवकर डिटेक्ट झाले पाहिजे. त्यासाठी तुम्ही ठरवलं, पोलीस प्रशासनाने ठरवलं तर कुठलीच गोष्ट अशक्य नाही. तुम्ही एका दिवसात नव्हे एका तासात सुद्धा एखादा आरोपी तुम्ही डिटेक्ट करू शकता. त्यामुळे लवकरात लवकर ते आरोपी आमचे अखंड हरिनाम सप्त्याचं ज्या काल्याचं कीर्तन.
दरम्यान जवळवाडीतील सुरेश माणिक खाडे यांच्या घरावर सोमवारी पहाटे 2:30च्या सुमारास 7 दरोडेखोरांनी हल्ला चढवला होता. चोरट्यांनी बाहेरून कडी लावून घरातील सदस्यांना मारहाण करत 9 तोळे सोन्याचे दागिने आणि तब्बल 3 लाख रुपये रोख रक्कम असा सुमारे 12,50,000चा ऐवज लंपास केला. या रकमेपैकी 2 लाख रुपये हे गावातील हरिनाम सप्ताहासाठी जमा झालेली लोकवर्गणी होती. हल्ल्यामध्ये 2 जण किरकोळ जखमीही झालेत. घटनेनंतर सुरेश खाडे आणि ग्रामस्थ पोलीस ठाण्यात पोहोचले होते. मात्र सुरुवातीला 4 चोरट्यांचा गुन्हा दाखल करा अशी सूचना पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांनी केल्याची चर्चा आहे. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी पसरली. त्यानंतर बुधवारी महिलांसह गावकरी ठिय्या आंदोलन करत पोलीस ठाण्यामध्ये बसून राहिले.
या आंदोलनादरम्यान पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांचा विजय असो, भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणांनी वातावरण दणाणून गेलं. पोलीस उपनिरीक्षक विलास जाधव आणि नितीन दराडे यांनी तातडीनं विलास पुजारी यांच्याशी संपर्क साधला. अखेर त्यांच्या आदेशानंतर दरोड्याचा गुन्हा औपचारिकरित्या नोंदवण्यात आला.
नंतर दरोड्याचा गुन्हा दाखल झाला. 5 पेक्षा जास्त लोक 7-8 असल्याचं त्यांना वाटतं. घरातली सोने काढून घेतले, चाकू दाखवला, दांडक्यानं डोक्यात मारलं, अंगावर आणि तोंडावर घे म्हटले, बळजबरी केली, किल्ल्या घेतल्या. लोकांची संत वामनभाऊ बाबांचा आणि भगवान बाबांचा वार्षिक सप्ताह आहे, त्या सप्ताहाची जी वर्गणी ज्यांच्याकडे होती ती वर्गणी काढून घेतली. 2 दिवसापूर्वी कांदे चोरले, कांदे विकले होते, त्या कांद्याची पट्टी आलेली होती, ती सगळी पैसे चोरट्यानं चोरून नेले. घरातलं 9 तोळ्याचे दागिने आज 1,05,000 रुपये किमतीची तोळ्याचा रेट आहे, त्याची भाव जवळपास 9.5 लाख 45,000 रुपये त्याचे होतात. असं मिळतात 13 लाख रुपये चोरट्यांनी चोरून नेले. आपण मात्र लोकांची गंमत करायला लागलो. जर अशा प्रकारची गंमत काल 2:30 वाजता येऊन जर 7 वाजेपर्यंत तुम्ही फिर्याद दाखल करून घेत नसाल तर तुम्ही लोकांची हेटाळणी करता आहात.
भाऊ जे जे काय बोलले याच्यामध्ये 100% सत्यता आहे. काल ज्याच्या घरामध्ये एवढा मोठा दरोड्याचा प्रसंग घडलाय, डायरेक्ट त्यांच्या 10-10 8-8 वर्षांच्या मुलांच्या गळ्याला चाकू लावले आणि ते खातबल झालेलं कुटुंब तुमच्या पोलीस स्टेशनमध्ये येतंय. गुन्हा दाखल करून घ्या एवढीच विनंती तुम्हाला करते. एवढं निर्डावलं हे पोलीस स्टेशन, नेमकं कोणाच्या मर्जीनुसार कारभार चाललाय? सुभाष भाऊंनी सांगितलं की गुन्हा कसा दाखल करून घ्यायचा, कसा करून घ्यायचा नाही, मग त्याच्यामधून आम्ही कसे राजरोसपणे त्या ठिकाणी नामे राहतो, हे लोकांना दाखवायचं फक्त. असं धोरण या पाथर्डी पोलीस स्टेशनमध्ये चाललेलं आहे. तडजोडी करायचे, भांडणं झाले मिटवायचे, तिकडे तिकडेच मिटवायचे, 2000 रुपये घ्यायचे, 5000 रुपये घ्यायचे. साहेब तुम्ही काय करता याच्याशी आम्हाला देणं घेणं नाही. रात्रंदिवस काबड कष्ट करून जर एक शेतकरी 15 लाख रुपयाचा दरोडा त्याच्या घरावर पडत असेल, तो 10 वर्ष पुन्हा त्या ठिकाणी पुन्हा आहे त्या स्थितीला यायला त्याला 10 वर्ष लागतील. याची जाणीव ठेवा. आपल्याला नातेवाईक आहेत, आपल्याला मुलं आहेत, आपल्याला मुली आहेत, आपले सगळे सोयरे आहेत. हाच प्रसंग जर आपल्या कोणावर जर घडला गेला, त्यांच्यावर जर उद्भवला गेला तर तुम्ही काय करणार? मग मी तुम्हाला या ठिकाणी आग्रहाची तळतळीची विनंती करतो की ते तुम्ही नेमकं कोणाच्या दबावाखाली काम करताय आणि जोपर्यंत आता सुभाष भाऊंनी सांगितलंय न्याय मिळत नाही, हे या ठिकाणी फक्त आज तुम्हाला पुरुषच दिसतात, लहान लेकरासहित महिलासहित या ठिकाणी तुम्हाला एक 8 दिवसाची मुदत या ठिकाणी देऊ. 8 दिवसाच्या नंतर अख्ख्या महिला लेकरं बाळ या पोलीस स्टेशनमध्ये येऊन या ठिकाणी बसू. नवे नवे आत्मदहन करण्याची वेळ आली तरी करू, पण न्याय मिळालाच पाहिजे. आणि जर न्याय तुमच्या या पातळीवर भेटत नसेल तर आम्ही नगरला जाऊन SP ऑफिसमध्ये देखील उपोषण करू, एवढीच तुम्हाला पुनश्च विनंती करतो.
गावकऱ्यांच्या या आंदोलनामध्ये खासदार निलेश लंके यांच्यासह शिवशंकर राजळे, गहिनीनाथ शिरसाट, बंडू पाटील बोरुडे, आदिनाथ खेडकर, सुभाष केकाण, रफिक शेख, ॲडव्होकेट हरिहर गर्जे, बबलू वावरे, किसनराव आव्हाड, सुनील पाखरे, रामलाड, सुदर्शन खाडे, बाळासाहेब गोल्हार, बबलू गोल्हार, पुष्पा गोल्हार, शारदा खाडे, सविता खाडे, संगीता गोल्हार, विश्वास खाडे, भारत गोल्हार, संदीप खाडे, विशाल आंधळे, सुनील गर्जे, माणिक गोल्हार, संतोष नागरगोजे, शहादेव पानसरे, प्रमोद ढाकणे, सुभाष गोल्हार, नितीन केदार, सोपान डोंगरे, जगन्नाथ गोल्हार, दादासाहेब ढाकणे आदींसह मोठ्या संख्येनं ग्रामस्थ उपस्थित होते. या संपूर्ण घटनेमुळे गावात भीतीचं वातावरण असून 8 दिवसात दरोडेखोरांचा शोध लागला नाही तर आंदोलनाचं स्वरूप अधिक तीव्र होईल असा इशाराही ग्रामस्थांनी दिला आहे. एस9 मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.